तर वीरा चालली पप्पा सोबत गावात.
काय काय खायचंय?
वीरू कुठे चालली बाबू?
काय काय खायचंय ते विचार ना.
काय काय खाणार तू?
काय काय खायचं बाबडे?
वीरा कुठे चालली?
बाबाच्या दुकानात.
ती म्हणत असं अजून आणि का ना पावर का पुढे वाकन ती खिडकीतून तिकडून पाहून नका. अगं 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 अगं.
तिचा हातच वर पुरत नाही मुळात.
काही नाही बाई पूर्वी तिची. हा
नाटक तर एवढं शिकलं.
हा
हा अलेक्सा प्ले सॉन्ग.
बापरे बापरे बापरे,
Sorry, something went wrong.
कुठे चालली वीरा? कुठे चालली? कुठे चालली तू?
गावात बाबा क बाबाच्या दुकानात कोण चाललंय? कोण चाललंय बाबाच्या दुकानात? कोण चाललंय?
तर पाय ऍक्टिंग
लाईट लाईट हा लाईट.
लय खुश होती बाबाच्या दुकानात जायचं म्हणलं. बाय.
बाय बाय कर, बाय कर, पा दे.
तर गेले वीरा आता गावात. केव्हा जेल विना आलंय तिला असं झालं कधी गावात जाईन. आणि इकडे बघा आता भरपूर पांगून झाली आणि इथून असं दिसतं म्हणजे जे बंगल्याची जी लाल पट्टी ना आणि जी ग्रे कलरची तेवढी खिडकीच्या वर तेवढं झाकणार आहे बंगला, बाकीचं साईडने दिसतो मग सगळा. इकडून असं दिसल. पण हे पण काचाचं राहील ना तर त्याच्यामुळे जरा शोभाच वाटेल, एवढं पण काही हे नाही वाटणार. आणि इकडून पुढून डोर ठेवणार आहे आपण. आणि तिकडची भिंत आहे ना ती पूर्ण पॅक करून घ्यायची. ती भिंत पूर्ण पॅक करायची, इकडून काचाचे डोर इकडून पण काचाचे डोर करायचे. असंच नियोजन आहे. आणि वातावरण लय छान झालं मस्त. आणि हे ग्रास बघा ऑर्डर केलं ना तर एकदम असं आणलं होतं त्यांनी वाळलेलं. आम्हाला पण वाटलं ग्रीन होतं का नाही, पण ते व्हायला लागलं ग्रीन हे बघा. आणि हे दहा हजाराचं एवढंच ऑर्डर केलं होतं हे एवढं. आणि ते नंतर फुटन पण म्हणजे ते वाढत चालतं. मग ह्या साईडला लावणार आहे ते. ही माती त्याच्यासाठीच आणली इथं लावायला लावायला.
अगं अगं एवढं पीठ कशाला, एवढं नाही घ्यायचं.
तर मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले सात आणि झाली आरतीची वेळ. आणि वीरा आणि आजी तिची बनवती मोदक, त्यासोबत वीरा पण मदत करू राहिली आजीला.
वीरा पण मला मोदक बनवू लागला.
काय बनवून राहिली वीरा तू?
वीरा हा काय बनवू लागली?
हा? हा? काय करते? काय करते आजी सोबत तू?
काय करते?
काय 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 बनव हा?
बनव बनव मोदक बनव बनव.
मोदक बनवू लागती आजीला.
हा मोदक बनव.
आजीनं किती बनवले मोदक माहित आहे का तुला? हम्म?
चार म्हण किती? चार.
तर वीरा नाही इथं लाटून देऊ राहिली आजीला, मदत करू राहिली है ना वीरा?
हा गुरु लाटून देते बाई, मी भरते.
लय हुशार आहे वीरा, माहिती आहे का आमची.
हम्म
वीराला सगळं काम येत आहे ना.
हा वीराला सगळं येतं.
हम्म.
अगं बाई लयच भारी लागते ती.
हात लयच गरा गरा पळतो रे तुझा वीरा. हा दीड वर्षाच्या मानाने चांगला हात चालतो तुझा, आहे ना वीरा?
मग लय हुशार आहे.
कोणी शिकवलं तुला एवढं?
आजी वर ठेव.
काय गरज नाही उचलायची. वरती वरती ठेव ठेव. तर तिथं वरती किचन वीराचं.
आता तिचं किचन आहे इथं. हा हा आजी उभी राहून लाटे ती ना, मग तिला नको उभं राहून लाटायला.
हा का रे वीरा? हम्म वीरा धर धर, मी देऊ धर.
लाटा.
वा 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 वा, लयच हुशार आहे वीरा तू. इकडे इकडे इकडं इकडं लयच हुशार आहे. बघा ना कशी लागते.
हा लईच हुशार आहे.
कस काय जमत रे वीरा तुला? हा काय काय पहिलं काय पहिलं काय म्हंटली?
दोन आहे तिचे, दोन.
दोन पोळ्या बनवल्या.
हा
अच्छा असं म्हण ना मग.
दोन बनवले दोन.
दोन बनवल्या बरं का सगळ्यांनी. बघा वीरांनी ना दोन पोळ्या बनवल्या, खरंच दोन बनवल्या, एक तिकडं आणि एक इकडं. लय हुशार आहे वीरा. मला खायला दे बरं का तुझी पोळी. हा मी खाऊ ना? हा पप्पाला एक आणि मम्मीला एक ना. मम्मा मम्माला कोणती आहे? मम्माला कोणती देणार आहे? पप्पाला कोणती देणार आहे? हा हुशार. तर आज बनवलेले मोदक इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकदम भारी. इकडे मस्त असे मोदक बनवलेले आणि इकडे चालू आहे.
चालू आहे अजून.
इकडे काही गुळाची आहे, काही साखरेची आहे, काय काय बरेच बनवले दोन तीन प्रकारचे. आणि वीरा पण आता लाटून देऊ राहिली आजीला. लाटा लवकर, आपल्याला आरती करायची. हा बर, जाऊ का मी तिकडे आता?
हा
मी जाऊ की इकडं? लवकर लाटा हा, आपल्याला आरती करायची.
हा ना, आरती करायची तळून.
लय भारी म्हणते हा, आरती करायची लवकर आवर. हा लवकर आवर. अगं लवकर लवकर चपाती बनव, आपल्याला आरती करायची बाप्पाची. हा
I I I I
तर आता आहे ना मस्त असे मोदक तळून झालेले आहे आणि मस्त असा मोदक दिसतोय. वीरा कसा आहे मोदक? तू बनवला काय वीरा? नाही आजीने बनवले. तर आता आहे ना मोदक रेडी झाले, आता आपण करणार आहे आरती, डान्स. आरती करायची, आरती बाप्पाची. हा वीराचा आनंद म्हणजे आनंद आहे का रे वीरा? घरात गणपती बसले का वीराच्या आता मागल्या वर्षी नाही एवढं कळलं, पण या वर्षी कळत आहे चांगलं आहे ना वीरा? बाप्पाला बाप्पाला खायला काय बनवलं? मोदक आजी ना. आणि वीराचा पराक्रम जर बघितलं ना, आम्ही दाखवत नाही कधी कॅमेऱ्यात. वीराचे पराक्रम लय डेंजर आहे. काय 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 मला म्हणते नको काढू. काय ग नको? ए बाबा आले का बघ ना. आपण मश कुठे गेलतो? मश मीला घेऊन ये ना. बाबा दुकानात गेलतो. आणि आता चल चल आरती करायची, आरती आरती करायची.
चला चला आता आपल्याला आरती करायची. हा मम्माला बोलून आण जा, मम्माला मम्माला बोलून आण.
मम्माला आवाज दे. अगं मम्माला बोलव ना आरतीला.
विरू, अगं आजीनं काय सांगितलं? मम्माला आरतीला बोलव, मम्मा तिकडे बेडमध्ये होय. मन बरं मम्माला आवाज द्यायचा, मम्मा आरतीला ये म्हणा, बाप्पाची आरती करायची. हे बघ आली बघ मम्मा. ते मम्मीनं एकवीस बनवले की एकतीस, किती एकवीस आहे ना, लय झाले घरात साडेतीन जण आणि एकवीस मोदक.
एकवीस. चाल चाल चाल.
आता गणपती बाप्पाला म्हणा खाय पोटभर,
खा तरी म्हणा ना, खा.
कसे आले ग?
गणपती बाप्पा खा पोटभर,
चला करा आरती.
नाही तर आमच्या वीराला खा द्यायला खा. आज तुम्हीच घ्या मानाचं, तुम्ही आता एवढे कष्ट करून मोदक बनवले, घ्या दादा आरती. पाहिजे तुम्हाला आरती नाही करून द्यायची.
नाही, तुम्हीच करा, मी हे पूजा करून घेते.
हे पहा इकडे भोंगा
काय
काय हे तर आमचं एवढं भांड कुदळ आहे, बिगर कामाचं नुसतं भांडणच काढून राहिले सारे गावाचं ते भांडणं गेले. पण लगेच मला माझ्याकडे पाहते, मला म्हणते काय
तुम्ही तुम्ही गेले, तुम्ही माझ्याकडे अशी पाहत होते म्हणून म्हणलं काय म्हणणारच ना.
काय तुझ्याकडे काय पाहिलंय, बायको बायको आहे मग मला सगळं माहिती आहे, तो कान कुठे, नाक कुठे, डोळे कुठे.
आलो मम्मा.
दर्शन घेऊ राहील मम्मी, घेऊ दे, नाही तर चुकन दर्शन घ्या घ्या एखादा शब्द.
आजीला म्हण माय मम्माला नाही फोटो वगैरे
चला आता मी आरतीला येतो, आम्ही आरती करतो.
हा
काय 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 नाही काहीतरी म्हण.
लागलं. चल ना, वीराचं किचन आहे. हाय ना वीरो, तुझं किचन आहे का हे? आणि वीरा इथं चपात्या लाटती. कोणासाठी लाटती वीरू? बाबासाठी. कोणासाठी लाटली चपाती? बाबासाठी. आहा अगं बाई, अगं बाई, दाखव केवढी चपाती झाली, दाखव आता.
पप्पाला पप्पाला देणार आहे पप्पाला. केवढी झाली दाखव. नाही, अशी नीट धर, अशी नीट धर ना, नीट धर, नीट धर.
थांब थांब थांब, अशी दाखव. ती ती आता गोल झाले, दाखव. हा थांब हा. हा या बा अशी नाही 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 नाही.
अशी पकड. दाखव दाखव केवढी झाली, दाखव दाखव, अशी धरून दाखव, हे अशी धरून दाखव, अशी अशी धरून दाखव, दाखव तुझी, दाखव केवढी झाली.
अजून लाटायची ग, अजून लय मोठी होणार आहे ती.
बाई केवढी चपाती लाटली ग खरंच. एक किती गोल गोल लाटायला लागली ग खरंच.
हा ना.
लयच गोल गोल चपाती लाटते बाई. लवकर या जेवण करायला.
हम्म? हा जेवण करून यायचंय का? काहीतरी म्हणते अरे का पप्पा नेऊन काहीतरी म्हणते. वीरा म्हणते व्हिडिओ काढायला ये ना मम्मा. वा वीराला लईच भारी चपाती ती बाई. आम्हाला तशी गोल गोल कधी नाही आली अजूनपर्यंत.
दाखव दाखव वीरू, दाखव वीरू, दाखव कशी बनवली दाखव.
हा हा अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई,
सुंदर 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 सुंदर.
लईच कामाची निघते का वीरू तू? लईच काम करते बाई. मम्मीने एवढ्या चपात्या कधी लाटल्या नसेल. बाबा इकडे ये.
जेवण करायला येऊ.
जेवण करायला या. हा, आजीने स्वयंपाक बनवला.
कोणी बनवलं स्वयंपाक?
विराने विराने चपाती बनवली बाबाला.
कोणी बनवली चपाती? कोणी बनवली?
कोण ग मीरा? कोण आलंय का तिकडे? भुबू भुकतोय.
तर बुबू पाय, बुबू पाय, बुबू पाय. त्याला म्हणा चुप बस.
हा, चुप बस.
बुबूला सांग, बुबूला सांग, बुबूला सांग चुप बस.
व्हिडिओ काढते मी वीराचा बाई. वीरा लय छान चपाती लाटते. किती चालू आहे वीराची चपाती बा? काय ना वीरा, तू चपाती भाजली ना आजीने?
ये बाई, भाजली पाय तुझी चपाती बाई.
आजीने भाजली. आता दुसरी कर, ती कर पूर्ण. हा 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 कर ती पूर्ण कर.
आणि डिझाईनचे मिळतील.
हा खेळ आहे आमचा.
आता आपण डिझाईन.
वीराच्या चपात्या भुबूला जात्या. हा, मम्मा पण खाते आहे ना वीराच्या चपात्या? मम्मा खाते बाई.
बुबूला पण देतो आम्ही.
बुबूला बोलावती का?
बुबूला सकाळी घेऊन गेलता ना वीरू? बुबूला सकाळी नेलती ना चपाती? हा, बुबूला दिली होती ना आपण तिकडं?
हंबाला.
हंबाला पण दिली होती ना? हंबाला, बुबूला, कावळ्याला आहे ना, सगळ्यांना देतो आपण पोळ्या आहे ना रोज रोज. हा, लय हुशार बाई.
किती ला किती लाटली ग वीरा? हा, किती चपाती आहे? हम्म? ओ मॅडम, किती
ओ मॅडम,
किती चपाती आहे मॅडम?
ओ मॅडम,
मॅडम तुम्ही थकल्या नाही? चपात्या लाटून थकल्या नाही? अहो हळूच मॅडम, अहो हळूच. अहो मॅडम, तिथं लागन तुम्हाला.
अहो लय स्वयंपाक करते.
नाही नाही, नको, हे नको. काय ते बंद, ते बंद करायचं का?
ते वाजत म्हणली काहीतरी वाजलं बरं का तिकडं, म्हणून म्हणते नाही नाही नको.
नाही,
हा,
चपात्या करायच्या ग.
हसू नको म्हणती, हसू नका, हसू नका.
हसू नका, हसू नका, चपात्या करून घेऊ द्या. हा, आता समजल्या.
हा,
खिडकी लावायची का? लाव,
लावायची का? लाव लाव लाव, हा लाव लाव.
घे लावून. बस, राहू दे आता. हा, लागले.
हा लागले आता. हा ओ मॅडम,
मॅडम म्हणल्यावर लय हस येतो बाई आम्हाला.
ओ मॅडम, तुम्ही मॅडम आहे, मॅडम आहे तुम्ही.
मीरा मॅडम, ओ मॅडम, मॅडम जी, मॅडम जी, मॅडम जी.
मीराने चपाती केली का रे?
हे बघा
हा, नाही केली का बरं?
विराज नाही नाही,
बाबा, बाबा तुम्हाला नाही, बाबासाठी बनवले बाई तिने.
बाबाला तुम्हाला नाही बाबा, तुम्हाला नाही आहे बाई चपाती ती.
मला नाही का?
नाही.
मग कोणाला? बाबा, बाबाला देणार आहे? बाबाला द्यायची.
ग ग ग ग. अयो, oh my God, dance dance. चपात्या. अयो अगं बाई, असं ना करायचं बाबू, लागतं ना ते. तसं नाही बिरू, तसं नाही करायचं, लागतं मग डोक्याला.
तसं नाही करायचं.
डान्स करा.
डान्स कर.
ढिंग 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 ढिंगी, कशी नाचती चपात्या करता करता.
तिला कंटाळा आलाय ना बाई, कवाची लाटते ती
कवाची लाटी ती चपात्या. बस ना आता.
वीरू चल ना आता, मग आजीची झाली बाई,
तुझे पाय नाही दुखले? उभं राहू राहू तिथं किचन वर पाय नाही दुखले?
आजीची झाली. आजी माझे पाय दुखून आले.
नाही. हा जुरू, हा बर.
वीरू तुझे पाय नाही दुखत? नाही
आता बस झाले बापड्या चपात्या. आता आता सगळ्यांचं जेवण झालं आता.
मग जाऊ का मी? वीरू मी जाऊ बसायला? मी जाऊ बसायला? मी जाऊ का तिकडे जे जे बापाकडे जाऊ का? तुला यायचं का जे जे बापाकडे यायचं का? हा यायचं का जे जे बापाकडे यायचं का?
जय जय बाप्पाकडे पाहते इकडं.
यायचं? हा
सगळ्यांच्या चपात्या झाल्या बापडे आता बास, लय चपात्या झाल्या आता.
बाई बाई बाई, पल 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 पल.
हा.
काय काय
हम्म. तुला विराचा डान्स पाहिला का?
बाबा आले म्हणून
डान्स
आगाड्या आगाड्या शंकर.
खुश, कारण बाबा कॅडबरी आणते ना.
हा.
आता रडत आहे.
आ, आ.
घे.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
आधी नाचून घेत.
आधी नाचून जाईल, आधी खुशी खुशी हे करायची
हम्म.
हा.
जाहीर.
किती हुशार लेकरू. घे घे
हा.
घे कॅडबरी घे.
नाही, ते दोन दिवस घसा दुखतच होता बरं का.
कॅडबरी आणली बाबांनी. काय आणलं मम्माला सांग. मम्मा बाबांनी कॅडबरी आणली, बाबांनी कॅडबरी
हो
हा.
आणली.
मला आणली बाबांनी, दे मला आणली मला. अगं वीरा मला आणली दे ना. अगं मला आणली बाबांनी. बाबाला विचार, बाबाला विचार कोणाला आणली
हा.
कोणाला आणली विचार बाबाला, बाबाला विचार.
दे ना मला. अगं मला आणली.
अरे ते वातावरणामुळे होऊ राहिले.
नाचत लय भारी होती, तिला माहित होता कॅडबरी आणली ना.
अरे मला पण घसाच आहे ना, तुला सांगतो, ते
आहे ना. आ हा आ हा.
किती आनंद झाला.
एक दिवस होता खायला आपल्याला, त्याच्यात खाल्लं आणि ते घसे बिसे जाम झाले.
विरू, आय विरू, मला दे ना बाबड्या,
दाजींचा
विरू मम्माला दे ना, मम्माला दे ना,
मोबाईल दाजींचा.
दे ना मला.
मम्माला दे ना.
मग जाऊ दे मरू दे. बाकी काय म्हणते?
पळूनच चालली बाई.
बाबा चालली बाबा.
हा, लय छान, लय छान, लय छान.
हा.
मम्मी मागे तिला मग.
डायरेक्ट मारलं.
खुश झाले भाऊ, खुश झाले.